नवी मुंबईमध्ये मोबाईल फोन चोरीचे गुन्हे वाढत चालले आहेत. नवी मुंबईमध्ये होत असलेल्या चोरांना आळा घालण्यासाठी पोलीस आयुक्तालयांनी कारवाईला सुरुवात केली आहे. गुप्त बातमीदारांच्या माहितीनुसार 4 आरोपी अटक करण्यात आले आहे. पनवेल परिसरामध्ये सापळा रचून शिताफीने कारवाई केली आहे आणि आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींना तपासून घेण्यात आले आहे आणि 4 गुन्हे उघडकीस आले आहेत. गुन्हेगारीसाठी वापरण्यात आलेली एक ॲक्टिवा मोटरसायकल असे एकूण 77,600 रुपये किमतीचा माल हस्तगत करण्यात आला आहे. या संदर्भात कारवाई पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते त्याचबरोबर पोलीस सहायुक्तांनी देखील सदर गुन्ह्याचा तपास केला. Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.